सारखा सारखा गाजराचा हलवाच करून कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर ही आहे मस्त अशी गाजराची बर्फी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना 100% आवडेल. तर नक्की ट्राय करा. तर काय करायचं आहे, 1 किलो गाजर घेतलेले आहेत, त्यांची मस्त अशी सालं वगैरे काढून घेतले आहेत आणि केसरं वगैरे म्हणजे जे बटाट्याच्या कापाने आपण काढतो ना त्याने काढून घेतलेलं आहे, बटाट्याची सालं काढायसाठी वापरतो त्याने. आणि मस्त असं बारीक किसून घ्यायचं आहे. आता किसायचं असेल तर किसू शकता, वाफवून घ्यायचं तर वाफवून घेऊ शकता, पण पुन्हा मॅश वगैरे करावंच लागेल. तर आता हा या बाऊलने मी साधा चव मेजर केला तर तो 4 बाऊल गाजराचा चव आहे आणि 4 बाऊलला इथे मी 1 बाऊल बारीक रवा घेतलेला आहे आणि हा बारीकच रवा आपल्याला घ्यायचा आहे, शक्यतो नसेल तर मोठा वापरू शकता. तर हे जे आहे रवा तो एकतर आपल्या बर्फीला मस्त अशी टेस्ट देईलच, पुन्हा बाइंडिंगचं काम देखील खूप छान करेल आणि अगदी मार्केटसारखा लुक येईल आपल्या बर्फीला. तर हा रवा मंद गॅसवरती अगदी 4 ते 5 मिनटं भाजायचा आहे. वेळ लागला तरी चालेल, पण भाजायला कंजूसी करायची नाही, मंद गॅसवरतीच भाजायचा आहे. आता कढईमध्ये मस्त असं 5-6 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप जास्तच घ्यायचं आहे, तूप नसेल वापरायचं तर नका वापरू, तेल वापरलं तरी चालेल, पण तेल किंवा तूप काहीही घ्याल तर त्याच्यामध्ये कंजूसी नको, त्याची क्वांटिटी जास्तच असून दे. त्याच्यामुळे काय होतं, शेवटला जे आपलं आहे तर ते बर्फीचं बाइंडिंग यायला खूप छान मदत होते. आता हा जो गाजराचा चव आहे तो त्या तुपामध्ये कमीत कमी 5 ते 6 मिनटं तुम्हाला मस्त भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चरायझर सोडून साईडला तूप सुटल्यासारखं दिसायला लागेल. त्याच्यानंतर इथे 4 कपाला 1 कप दूध घातलेलं आहे, ते देखील छानसं शिजवून घेतलं आणि त्याच्यासोबतच 1 बाऊल साखर घातलेली आहे. आणि आता हे मस्त असं साखरेला पाणी सुटेपर्यंत आपल्याला याला मीडियम गॅसवरती किंवा मीडियम टू हाय ठेवलं तरी चालेल, वाट बघायची आहे. पूर्ण अगदी साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे, अगदी पातळ झाली पाहिजे. हे बघा या पद्धतीनं. आता आपल्याला जो रवा आपण भाजून ठेवला होता तो सगळा रवा घालायचा आहे. म्हणजे काय होईल, रवा या साखरेच्या पाण्यामध्ये छानसा शिजला जाईल. तर हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला 1-2 मिनटं तरी याला झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं बघा, हे बघा, तर ह्याला थोडंसं मी झाकण लावून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर अगदीच ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला किंवा दुसरी देखील टेस्ट घालू शकता. आता इथे जे दूध मिल्क पावडरचे सॅचेट असतात तर ते मी 2 सॅचेट्स आणले होते आणि ते आपण ह्याच्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं पाणी वगैरे व्यवस्थित रवा ॲब्झॉर्ब करून घेतो आणि शेवटला हे बघा असं घट्ट टेक्स्चर यायला लागतं. आता मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी आणखीन 1 ते 2 मिनिट 1 मिनिटभर याला झाकून ठेवलेलं आहे. आणि तोवर इथे एक टीनला किंवा एखाद्या प्लेटला तुम्ही तुपाने किंवा तेलाने ग्रीस करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा रवा वाफवलेला आहे आणि घट्टपणा देखील आपल्या मिश्रणाला आलेला आहे. हे बघा या पद्धतीनं आणखीन एक अर्धा 1 मिनिट ह्याला चांगलं मी मिक्स करून घेते. हे बघा असं एका साईडला मिक्स व्हायला लागतं जसं आपण परततो तसं. आता ह्याला आपण काढून घेऊया.
सेट करण्यासाठी. तर इथे मी त्या टीनमध्ये सगळ्याच्या सगळा हा जो आहे गाजराचा चव तो काढून घेतलेला आहे आणि ह्या वाटीने किंवा हाताने, स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाने किंवा हाताने देखील करू शकता, पण हाताला चटके बसतील म्हणून मी याचा वापर करते. तर हे ते मी आता असं दाखवलेलं आहे, पण नंतर पण मी थोडंसं हाताने प्रेस केलं होतं जेणेकरून त्याला टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. शेवटला बघा तुम्ही. आता इथे मी मस्त असं डेकोरेशनसाठी काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही याच्याऐवजी वापरू शकता ड्रायफ्रूट्स. आणि आता याला आपण व्यवस्थित कट करून घेऊया. तर शेवटला मी काढायच्या अगोदर थोडंसं हाताने प्रेस केलं होतं, तर तुम्ही बघू शकता किती तूप वगैरे जास्त घातल्यामुळं ते खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. हे बघा, एकदम मोठे मोठे तुम्ही कोणत्याही डिझाईनमध्ये काढू शकता. तर इथे आपल्या तयार आहेत गाजराच्या वड्या, गाजराची बर्फी सॉरी. ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.